नमस्कार मंडळी, डिव्होर्सच्या सहीपासून हॉस्पिटलच्या दारापर्यंत आजची स्टोरी ज्या वेगाने फिरली तिथे प्रत्येक सीन एक नवा धक्का देऊन गेला. तर आजच्या भागात आपण पाहिलं, jiva डिव्होर्स पेपरवर सही करत असताना मानिनी काकू सारख्या त्याला सांगत असतात की आपण काहीतरी बोलू. nandini सुद्धा हात जोडून jivaला सांगत असते की प्लीज सही नका करू, पण jiva काही ऐकतच नसतो. इथे सीन अक्षरशः हृदय पिळवटून टाकणार आहे. jiva पूर्णपणे तुटलेला दिसतोय आणि nandiniची हतबलता प्रेक्षकांना आतून हलवून टाकतीये. तो म्हणतो, तूच म्हणाली होतीस की नात्यात प्रेम कमी असलं तरी चालेल, पण विश्वास पूर्ण हवा, आणि आता माझा तुझ्यावर विश्वास नाही राहिला. मनात प्रेम असणारी पण वडिलांच्या समोर काहीही बोलू न शकणारी मुलगी नकोय हवीये मला. जग इकडचं तिकडे झालं तरी माझा हात, माझी साथ न सोडणारी मुलगी हवीये मला. आणि तू तशी नाहीयेस. तुला माझी काहीच किंमत नाही असती तर तू माझ्यासोबत घरी आली असतीस. jivaच्या प्रत्येक शब्दातली वेदना जाणवतीये. रागापेक्षा जास्त त्याचा तुटलेला विश्वास आणि आतला संघर्ष या सीनला अजूनच भारी बनवतो. तो सारखा nandiniला सांगत असतो की पेपर्सवर सह्या कर, पण मानिनी काकू मात्र पूर्ण प्रयत्न करत असतात की हे सगळं थांबू द्या आता. jiva खूप रिक्वेस्ट करत असतो nandiniला की प्लीज सही कर, मला आता काहीही ऐकायचं नाहीये. nandini बिचारी खूप रडत jivaला समजावत असते आणि तेवढ्यातच nandiniला parthचा कॉल येतो. parthचं बोलणं ऐकून nandini तर खालीच बसते. हा फोन कॉल म्हणजे अक्षरशः स्टोरीचा टर्निंग पॉइंट. एका क्षणात डिव्होर्सचा ट्रॅक बाजूला जाऊन सगळं लक्ष kavyaकडे वळतं. इकडे parthने kavyaला हॉस्पिटलमध्ये आणलेलं असतं. नर्सेस ऑपरेशन करण्याआधी parthच्या सह्या घेत असतात. parthला प्रत्येक क्षणी kavya जे जे काही बोललेली असते ते सगळं आठवत असतं. प्रेक्षकांनो, parthचा गिल्ट, त्याची भीती आणि kavyaला गमावण्याची शक्यता हा सगळा इमोशनल प्रेशर या सीनला खूपच भारी पद्धतीने दाखवलाय. आता घरी वसुंधरा आणि रम्याला जेव्हा कळतं की kavya हॉस्पिटलमध्ये आहे तर त्यांना प्रचंड आनंद होतो. वसुंधरा तर म्हणते, तिला किती लागलेलं आहे, मरेल का ती? रम्या म्हणते की ती एकतर कोमात जायला पाहिजे, नाहीतर मेमरी लॉस व्हायला पाहिजे. वसुंधरा म्हणते, मग किती मज्जा येईल, ती माझ्यासोबतच्या सुद्धा क्षण विसरून जाईल तर. आणि हे ऐकून रम्याला हसण्याच्या उकळ्या फुटतात. प्रेक्षकांनो, इथे दोघींचा आनंद पाहून अक्षरशः संताप होतो. इतक्या खालच्या पातळीचा विचार त्या करतायत हे धक्कादायक आहे. ती म्हणते, खरंच जर kavya parthला विसरली तर तो कोलमडून पडेल आणि मग मी त्याला सावरेन. मध्ये ते दोघं खूप जवळ येत होते, त्यामुळे मला असं वाटलं होतं की गुरुजींचं भाकीत खोटं ठरेल, पण जर का kavya सगळं विसरली तर तुझं आणि parthचं लग्न होणं सहज शक्य आहे. हे सगळं ऐकून रम्या खूप एक्सायटेड होऊन म्हणते की आता काव्यार्थ संपेल आणि रम्यार्थ सुरू होईल. वसुंधरा हसत म्हणते की ती जर का फक्त त्यांचा लग्नाचा काळ विसरली तर. आता हॉस्पिटलमध्ये nandini आणि jiva सुद्धा आलेले आहेत. parth तर jivaला मिठी मारून खूप रडत असतो. nandiniने विचारल्यानंतर parth जे काही झालं ते सगळं त्या दोघांना सांगतो. बिचारा parth खूप रडत असतो. parthची अवस्था पाहून jiva nandiniच नाही तर प्रेक्षकही हेलावतात.
मित्रासाठी त्याचं तुटलेलं मन खूप काही सांगून जातं. त्याला खूप गिल्टी वाटत असतं. तो सारखा म्हणत असतो की मी उगाच ताणलं, मला आधीच त्यांना सांगायला हवं होतं की हो kavya, मी तुम्हाला एक्सेप्ट केलेलं आहे. माणूस आपल्या सोबत असताना आपल्या शहाणपण कुठे जातं? आपण का असे वागतो? nandini त्याला धीर देत म्हणते की तुमच्या प्रेमात खूप ताकद आहे, तुमच्या काव्याला काहीही होणार नाही. बिथरलेला parth मोठमोठ्याने म्हणत असतो की त्यांना बरं व्हावंच लागेल, त्यांना माझ्याकडे यावंच लागेल. घरी मानिनी काकूंनी तर देव पाण्यात ठेवलेले असतात. त्या सांगत असतात की देवा, माझ्या लेकीला सुखरूपपणे लवकरात लवकर घरी आण. आणि तितक्यातच शारदा काकू सुद्धा घरी येतात. दोघी सुद्धा एकमेकांना मिठी मारून खूप रडत असताना वसुंधरा तिथे येते आणि उगाचच साळसूतपणाचा आव आणत त्यांच्याशी बोलत असते. प्रेक्षकांनो, वसुंधरेचा हा खोटा साळसूतपणा पाहून मानिनी शारदा काकूंचा संशय अजूनच वाढतो. शारदा काकू पर थेट विचारतात की या सगळ्यात तुमचा तर हात नाही ना? मानिनी काकू सुद्धा त्यांच्या होला हो म्हणत म्हणतात की काव्याचं काहीतरी वाईट व्हावं असं तुम्हा दोघींना वाटू शकतं? तर वसुंधरा उगाच म्हणते की मी काळजीपोटी तुमच्याजवळ आहे आणि तुम्ही दोघी मला हे असं ऐकवताय का? मला मान्य आहे, याआधी मी बरंच काही केलं, पण आत्ता जे काही घडलं आहे त्याच्याशी माझा काहीही संबंध नाही. kavya तिच्या कर्माची फळं भोगतीये. हे ऐकून मानिनी काकूंचा तर पाराच चढतो. त्या म्हणतात की कर्माची फळं तर तुम्ही भोगायला पाहिजे होती. हे ऐकून वसुंधरा बोलण्याच्या ओघामध्ये बोलून जाते की सोळा डिसेंबर नंतर मी काहीही केलेलं नाही. इथे सोळा डिसेंबर हा शब्द उच्चारला जातो आणि स्टोरीमध्ये सस्पेन्सचा नवा बॉम्ब फुटतो. आणि हे ऐकून मानिनी काकूंना तर खूप आश्चर्य वाटतं. त्या विचारत असतात, म्हणजे काय केलं सोळा डिसेंबरला तुम्ही? हॉस्पिटलमध्ये nandiniला काव्याची खूप आठवण येत असते. फ्लॅशबॅकमध्ये जाऊन तिला प्रत्येक क्षण आठवत असतो आणि तेव्हाच तिथे jiva येऊन तिला धीर देतो. बिचारी nandini त्याला मिठी मारून खूप रडत असते. parth तर देवासमोर हात जोडून रडत सांगत असतो, माझं फक्त एकच मागणं आहे, माझ्या काव्याला बरं कर, त्यांना काहीही होऊ देऊ नकोस. हा शेवटचा सीन पूर्णपणे भावनिक शिखर गाठतो. पार्थची प्रार्थना, nandini जीवाची तुटलेली अवस्था आणि काव्याचं भविष्य सगळंच अधांतरी. तुम्हाला काय वाटतं, kavya शुद्धीवर आल्यावर सगळं आठवेल का, की खरंच मेमरी लॉसचा ट्विस्ट येणार आणि jiva nandiniचा नातं वाचेल का? comment करून नक्की सांगा.